नमस्कार मंडळी, मी श्रीजा आणि तुम्ही पाहत आहात आरोग्य मार्ग चॅनल. आपण याआधी केसावरती 3 व्हिडिओ पाहिले. केस गळती का होते, कोणकोणत्या समस्या होतात व त्यावर उपचार काय आहे. आजचा हा शेवटचा व्हिडिओ आहे केसांवरती. यात मी तुम्हाला घरगुती उपाय तसेच केस धुतल्यावर व दैनंदिन काळजी कशी घ्यावी केसांची हे मी सांगणार आहे. तर चला पाहूया. तेल वापरणं. सर्वात आधी तेलाबद्दलच आपण बोलूया. आठवड्यातून 2 ते 3 वेळा केसांना हलक्या हाताने मसाज करायचं. त्यासाठी कोणतं तेल वापरायचं तर नारळाचं तेल, बदामाचं तेल, भृंगराज तेल, ऑलिव्ह ऑइल ह्या तेलाने तुम्ही केसांच्या मुळांना मसाज करू शकता आठवड्यातून 2 ते 3 वेळा. रात्री तेल लावून तुम्ही सकाळी सौम्य शॅम्पूने हे धुवू शकता. तुम्हाला जर तेल लावायला जास्त आवडत असेल तर ज्या दिवशी धुणार असेल त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही रात्री केसाला तेल लावा आणि सकाळी केस धुवा किंवा आंघोळीला जायच्या अर्धा एक तास अगोदर केसांना चांगल्या प्रकारे मसाज करा. भृंगराज तेल हे मेडिकलमध्ये अवेलेबल आहे आणि ते खूप चांगलं आहे. त्या तेलाचा वापर केसांसाठी तर होतोच, तसेच आपल्या पायांना जळजळ होते त्यासाठीही होतो. भृंगराज तेल रात्री डोक्याला लावल्याने शांत झोप लागते आणि अजूनही 1-2 गोष्टीवरती त्याचा उपयोग होतो. तुम्ही ते मेडिकलमधून घेऊन ते बघू शकता. केस धुणं. शॅम्पू नेहमी हर्बल किंवा सल्फेट फ्री वापरा आणि आठवड्यातून 2 ते 3 वेळा केस धुवा. गरम पाण्याऐवजी कोमट पाणी किंवा थंड पाण्याने केस धुवत जा, जेणेकरून चांगलं. जास्त कडक पाणी केसांसाठी वापरू नका. आता तुम्ही सांगाल की शॅम्पू हर्बल किंवा सल्फेट फ्री कसा वापरायचा, तर ते पण मी तुम्हाला सांगते. शॅम्पू घेताना कधीही त्याच्यातले घटक काय असतात त्याच्यावरती लिहिलेले इन्ग्रेडियंट्स ते वाचा. लेबलवरती जर सल्फेट फ्री किंवा SLS किंवा SLES free लिहिलेलं असतं. कधीकधी पारबेन फ्री किंवा सिलिकॉन फ्री असेही शब्द असतील तर तो शॅम्पू जास्त सुरक्षित असतो. तसेच जर नैसर्गिक घटक वापरायचे असतील तर अलोवेरा, आवळा, भृंगराज, शिकाकाई, हर्बल <clears throat> प्रोडक्ट असे जे तुम्ही सौम्य असतात ते तुम्ही वापरू शकता. सौम्य शॅम्पूमध्ये काय असतं की त्याचं ना केसाला केस धुताना जो आपण ते शॅम्पू वापरतात ना, माइल्ड शॅम्पू, तेव्हा त्यांचा ना फेस कमी येतो. ज्या शॅम्पूमध्ये फेस कमी येतो ना त्या शॅम्पूमध्ये म्हणजे हे सल्फेट फ्री वगैरे असे असतात, केमिकल कमी असतं. आता तुम्ही सांगाल की जर फेसच नाही आला तर केस धुतली जात नाही. तर मी तुम्हाला ना केस धुवायची एक ट्रिक सांगते, जी मला माझ्या मैत्रिणीने सांगितली होती, कारण की माझा पण हाच डाऊट होता. माझी केस लांब असल्यामुळे मला 2 ते 3 शॅम्पू लागतात. मी एकाच वेळेला तिन्ही शॅम्पू थोडंसं पाण्यात मिक्स करून केसाला लावते, कारण शॅम्पू कधीही डायरेक्ट केसाला लावू नयेत, ठीक आहे. त्यांना थोडं पाण्यात मिक्स करून मग केसाला लावायचे. ते 3-3 शॅम्पू यूज करून पण केसाचं ऑइल जात नाही किंवा ते केस चिकटच वाटतात. मग तिने मला एक सांगितलं की तू एक काम कर, पहिला ना एकच शॅम्पू पाण्यात मिक्स कर आणि त्या एकाच शॅम्पूने किंवा ते 1.5 शॅम्पू, तू 3 वापरत असेल तर त्यातले 1.5 शॅम्पू पहिला पाण्यात मिक्स कर आणि त्या 1.5 शॅम्पूने ना पहिला पूर्ण तुझी केस धुवून घे. म्हणजे पूर्ण शॅम्पू ज्या केसाला लाव, फेस येऊ दे ना येऊ दे, पण पहिला तो पूर्ण लाव आणि केस धुवून घे स्वच्छ. आणि पूर्ण केस स्वच्छ धुवून झाल्यानंतर पुन्हा राहिलेला 1.5 शॅम्पू त्या केसांवर लावायचा. आता ह्याचं कारण काय सांगते तुम्हाला, जेव्हा तुम्ही एकदाच सगळा शॅम्पू लावतात ना तेव्हा त्याचं ऑइल निघत नाही, ते तसंच राहतं बऱ्यापैकी. आणि मी जे सांगते ना ते केल्याने काय होतं, जेव्हा तुम्ही पहिला जो शॅम्पू लावून केस धुतात त्यावेळेला त्याच्यातून तुमच्या केसाचं ऑइल जे असतं ते बऱ्यापैकी निघून जातं, ठीक आहे. आता राहिलेलं थोडं ऑइल असतं, तुम्ही पूर्ण केस धुतलात, पुन्हा तुम्ही त्या केसांना तो शॅम्पू लावला, जेव्हा तुम्ही सेकंड टाइम शॅम्पू लावतात ना त्यावेळेला तुमचं ना केस बऱ्यापैकी क्लिअर झालेली असतात. म्हणून तुम्ही केस धुताना ह्या ट्रिकने केस धुवून बघा, कदाचित तुम्हाला फरक जाणवेल. जे शॅम्पू तुम्ही 2 पाऊच 3 पाऊच मिक्स करून अगोदर एकदाच केस धुवत होते ना, तेव्हा तुमची केस जी चिकट राहत होती ती कदाचित तुम्ही असं हे हाफ हाफ म्हणजे 2 वेळा केस धुतल्याने सेकंड टाइमच्या राऊंडमध्ये तुमची केस एकदम मोकळी झालेली तुम्हाला दिसतील. केस धुतल्यानंतर काय करायचं आहे, आणि हां अजून एक, आपण जे शॅम्पू वापरतो, जे शॅम्पू लावून तुमची केस बहुतेक वेळा अशी हे होतात ना, काय बोलतात त्याला, खरखरीत अशी थोडी ड्राय अशी होतात, हार्श होतात. अशी जर झाली ना तर समजायचं त्याच्यामध्ये ना केमिकल जास्त आहे. ठीक आहे. आता केस धुतल्यानंतर काय करायचं? आता केस धुतल्यानंतर खूप लोक काय करतात, आता ब्लोअर आले, पटकन केस सुकवायचे असतात, तर तुम्ही ब्लोअर वापरा, पण ड्रायर ब्लोअर काय तुम्ही वापरतात ते, मी त्याला ब्लोअर बोलते, तुम्ही ड्रायर बोलतात, तुम्ही ड्रायर वापरा, पण ते ड्रायरला ना एकदम फास्टवर नका ठेवू, स्लोवर ठेवून वापरा. वेळ लागेल केस सुकवायला, पण ती आरामात सुकली जातील. दुसरी गोष्ट, केस धुतल्यानंतर ती जास्त कोरडी झाली आहेत का की मऊ राहिल्या आहेत ते बघायचं. जर तुम्ही जास्त केमिकलवाला जर यूज केला ना शॅम्पू, तर ती ना कोरडी होणार, म्हणजे असं ड्राय होणार तुमची स्किन. आणि तुम्ही नॅचरल वापरलं ना तर ती सॉफ्ट राहतील. केस धुतल्यानंतर जर केसांमध्ये असं खूप असं आपल्याला काही कारणं कधी कधी होतं बघा, केस धुतल्यानंतर खूप असं धुतल्यासारखी पण वाटत नाही, असं जड जड वाटतं, किंवा केसांमुळे आपण केस धुतल्यानंतर पण आपल्याला असं अरे ही काय केसांचं झालं आहे, एकदम खरखरीत झाल्या आहेत, म्हणजे केसांमध्ये स्मूथपणा पण राहिलेला नाही, असं जर तुम्हाला कधी वाटत असलं ना, तर याचा अर्थ त्याच्यामध्ये ना केमिकल जास्त आहे. ज्या बॉटलवरती शॅम्पूच्या pH balance असं लिहिलेलं असेल तो शॅम्पू टाळूसाठी योग्य आणि सौम्य असतो. ठीक आहे. जर तुम्हाला हे नाही कळालं मी काय म्हणते किंवा ही व्हिडिओ फास्ट होत असेल तर मला कमेंट्समध्ये टाका, मी कमेंट्समध्ये तुम्हाला ह्याची माहिती देईन. आणि जर तुम्हाला लहान मुलांसाठी जर शॅम्पू वापरायचे असले तर ते बेबी शॅम्पू भेटतात, जसं जॉन्सन बेबीचे शॅम्पू, हिमालयाचे शॅम्पू, हे तुम्ही वापरू शकता. ठीक आहे. आता थोडक्यात तुम्हाला शॅम्पू कसा हवा आहे, sulphate free, paraben free, herbal ingredients plus कमी फेसवाला आणि pH balance, म्हणजे सौम्य शॅम्पू झाला. ठीक आहे. आता आहे घरगुती उपाय. आता तुम्ही ह्याच्या हे झाले केस कसं धुवायची, कोणत्या शॅम्पूने धुवायची, तेल कसं लावायचं, कोणतं तेल लावायचं, हे मी तुम्हाला सांगितलं. आता तुम्हाला मी घरगुती उपाय सांगते. मेथी दाण्याची पेस्ट लावा. तुमची केस जर गळत असतील, आणि त्यासाठी तुम्ही काय करू शकता, रात्री थोडे मेथी असते ती पाण्यात भिजत टाकायची, थोडी मेथी घ्यायची, पाण्यात भिजत टाकायची आणि ती मेथी सकाळी मिक्सरला वाटायची. ठीक आहे, त्याची पेस्ट बनवायची आणि ती पेस्ट तुमच्या डोक्याला लावायची. अजून एक मी सांगते, तुमची केस गळतात पण ड्राय झाले, त्याला शाईन नाही आहे, ठीक आहे, अशा वेळेला काय करायचं, मेथीची पेस्ट दहीमध्ये मिक्स करायची चांगल्या प्रकारे. मेथीची पेस्ट करून झालं तर थोडं दही टाकायचं, दही ते सगळं एकत्र मिक्सरला चांगलं वाटून घ्यायचं, कारण की दही जर तुम्ही बघितलं असाल असं ते घट्टे घट्टे असे राहतात, त्याच्यामुळे तसं नाही, पूर्ण अशी स्मूथ पेस्ट झाली पाहिजे, ठीक आहे, असे गोळे गोळे तसं नको. पेस्ट बनवायची आणि ती पेस्ट तुम्ही आंघोळीला जायच्या अगोदर अर्धा एक तास अगोदर तुम्ही केसाला चांगली लावा, केस बांधा चांगले आणि अर्धा एक तासानंतर तुमचे केस धुवा. फर्स्ट धुण्यामध्ये कदाचित मेथीची पेस्ट निघणार, म्हणजे निघेल पण कुठेतरी जराशी राहील, काही प्रॉब्लेम नाही. केस जेव्हा चांगली धुतल्यानंतर जेव्हा तुम्ही सुकवाल, केस सुकल्यानंतर जेव्हा तुम्ही फणीने केस विंचराल ना, आपोआप ते राहिलेलं थोडंफार निघून जाईल. आणि सेकंड ह्याच्या दुसऱ्या 2 दिवसांनी 3 दिवसांनी कधी तुम्ही केस धुतात तेव्हा पण ते आरामात निघून जाईल. दुसरी गोष्ट, रोज सकाळी ना रात्री 1 चमचा भिजत आहे ना मेथी रोज रात्री 1 चमचा मेथी भिजत टाका आणि ती मेथी ना रोज सकाळी खा. ठीक आहे, ती मेथी रोज सकाळी 1 चमचा खा आणि ते मेथीचं पाणी त्याच्यावरती पिया. त्याच्याने काय होतं, तुम्ही जर रोज मेथीचे दाणे खात असाल ना, खूप नका खाऊ, 1 चमचा नाही खातायत 5 दाणे खा, 10 दाणे खा, फरक हळूहळू जाणवेल. किंवा तुमचं जेवढं वय आहे ना तेवढे दाणे मोजा आणि खा, फरक हळूहळू जाणवेल पण जाणवेल, केसगळती कमी होतील. दुसरी गोष्ट, मेथीचे दाणे आणि कढीपत्ता नारळ तेलामध्ये टाकून बऱ्यापैकी उकळवून घ्या. ठीक आहे, 10 मिनटं त्यांना चांगला उकाळा येऊ द्या. ते तेल आहे ना थंड झालं ना की त्याच्याने मसाज करा, तुमचे केस काळी राहतील, मजबूत होतील आणि गळायचीही कमी होतील. आता aloe vera जेल, तो जेव्हा तुम्ही तुमच्या टाळूला वगैरे लावतात, केसाला लावतात, जास्त करून टाळूला लावा, तुमचा कोंडा कमी होतो. आवळा पावडर किंवा आवळ्याचा रस जर केसांना लावला तर तो चमकदार होतो. तुम्ही आवळा खाल्ला तरी त्याचं पोषण तुमच्या केसांना भेटणार आहे. तुम्हाला लावायला नको असेल तर तुम्ही खाऊ शकता आवळा. तुमच्या रोजच्या जेवणात आवळा असला तर तुम्ही तरी तुमच्या त्या केसांवर त्याचा इफेक्ट दिसू शकतो.
कांद्याचा रस, ह्याचे तर खूप व्हिडिओ आहेत. कांद्याचा रस जर तुम्ही केसांना लावतात ना, त्याच्याने केस वेगाने वाढतात आणि सिरियसली कांद्याच्या रसाने केस वाढतात. कसं आहे ना, एकदा दोनदा प्रयोग करून तुम्हाला नाही कळणार, तुम्हाला 2-3 महिने तरी तुम्हाला ते करावं लागेल नीट, तर ते होईल. एक दिवस लावलं, दुसऱ्या दिवशी केसाची लेंथ बघणार नाही वाढणार. प्रत्येक गोष्टीला वेळ लागतो. केस विंचरताना ओले असलेले केस कधी विंचरायचे नाही. केस विंचरताना केस पूर्ण सुकू द्या आणि मोठ्या दाताची फणी असते त्याच्याने ती केस विंचरा. दुसरी गोष्ट, केस पुसताना, आंघोळ झाल्यावर केस पुसताना आपल्याला झाडायची सवय असते, केस नका झाडू, त्यांना हळूहळू प्रेस करून त्याच्यातलं पाणी, कॉटनचा कपडा वापरा, जेणेकरून ते प्रेस करता त्याच्यातलं पाणी पूर्ण निघून जाईल. फॅनवर बसा, बाहेर उन्हात बसा. आता सोसायटीमध्ये तर उन्हात बसू नाही शकत, मग फॅनवर बसून केस सुकवा. केस मोकळी ठेवा, घट्ट बांधू नका. ठीक आहे. बाहेर जाताना काय कराल, कॅप घाला, स्कार्फ बांधा, जेणेकरून धुळीपासून वगैरे संरक्षण होईल. तुम्ही जेव्हा तुमच्या गावी जाता किंवा एका परदेशी जाता किंवा एका वेगळ्या ठिकाणी कुठे जाता, तिकडे तुम्हाला केस धुवायला लागले, आपण बोलतो ना, अरे माझं पाणी, मी गावी गेलो, तिकडचं पाणी चेंज झालं, माझी केस गळती चालू झाली. शक्यतो तिकडे गेल्यावर काय करायचं, फिल्टरचं जे पाणी असेल ना त्याच्याने केस धुवत जा, जेणेकरून तुमचं केस गळती होणार नाही. किंवा उकळलेलं जे पाणी असतं ना ते थंड करा थोडं आणि मग त्याच्याने केस धुवा, जेणेकरून तुमचा प्रवास झाल्यावर किंवा पाणी बदलल्यावर तुमची केस गळती होणार नाही. आहारात आणि जीवनशैलीमध्ये बदल घडवून आणा. काय करणार, केसाच्या आरोग्यासाठी प्रोटीनयुक्त आहार खूप महत्त्वाचा आहे. अंडी, दूध, मासे, डाळी, पालेभाज्या, फळं यांचा समावेश करा आणि पुरेशी झोप घ्या आणि जास्त ताण टाळा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? केस गळती आणि इतर समस्या टाळण्यासाठी घरच्या घरी हे सोपे उपाय करा. मोठा खर्च न करता आपण केसांना मजबूत, निरोगी आणि सुंदर ठेवू शकतो. हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.